KN न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी KN news लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाट येथे पोलीस विश्वनाथ शिरगावे यांच्यावर पोलिसी इतमामात अंत्यसंस्कार. जिल्हा पोलीस सशस्त्र दलातर्फे हवेत बंदुकीच्या फैरी झाडून सलामी. खडकलाट येथील रहिवासी व बेळगाव जिल्हा अधीक्षक पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी विश्वनाथ अशोक शिरगावे वय 44 यांचे बुधवार तारीख 12 रोजी KLE रुग्णालयात अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. विश्वनाथ शिरगावे यांच्यावर गुरुवारी सकाळी 9 वाजता खडकलाट येथील बौद्ध समाज स्मशानभूमीत पोलीस इतमामाने व पोलीस अधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी बेळगाव जिल्हा पोलीस सशस्त्र दलाचे ARSI Waghmuri, Khadaklat police ठाण्याचे ASI Ambarshetty, Hugar, Jadhav व पोलीस कर्मचाऱ्यांकडून विश्वनाथ शिरगावे यांच्या पार्थिवावर पुष्पमाला अर्पण पोलीस खात्यातर्फे श्रद्धांजली वाहण्यात आली. यानंतर जिल्हा पोलीस सशस्त्र दलातर्फे हवेत 3 वेळा बंदुकीच्या फैरी झाडून पोलीस खात्याकडून विश्वनाथ यांना सलामी देण्यात आली. खडकलाट येथील रहिवासी विश्वनाथ अशोक शिरगावे हे गेल्या 20 वर्षापासून बेळगाव येथील SP police ठाण्यात पोलीस हवालदार म्हणून सेवा बजावत होते. एक कर्तव्यनिष्ठ, वक्तशीर व मन मिळावू पोलीस म्हणून त्यांची पोलीस खात्यात ओळख होती. मात्र गेल्या वर्षापासून विश्वनाथ शिरगावे मूत्रपिंडाच्या त्रासाने त्रस्त होते. असे असताना देखील विश्वनाथ यांनी आपले कर्तव्य व सेवा बजावण्यात कधीच कसूर केली नव्हती. मंगळवारी बेळगाव येथील KLE रुग्णालयात त्यांच्यावर मूत्रपिंड अवयव प्रत्यारोपणची शस्त्रक्रिया करण्यात आली होती. मात्र ही शस्त्रक्रिया अयशस्वी झाल्यामुळे विश्वनाथ यांचे बुधवारी रात्री 7:30 वाजता दुःखद निधन झाले. आईकडून मुलासाठी किडनी, तरीही विश्वनाथ वाचला नाही. परिसरातून हळहळ. विश्वनाथ हा गेल्या वर्षापासून मूत्रपिंडाच्या त्रासाने त्रस्त होता. वर्षभर बेळगावसह बेंगलोर येथील रुग्णालयात विश्वनाथवर निदान व उपचार सुरू होते. या दरम्यान विश्वनाथचे मूत्रपिंड निकामी झाल्याचे दिसून आले. तेव्हा आपला मुलगा विश्वनाथला वाचविण्यासाठी विश्वनाथची आई प्रेमा हिने आपले एक मूत्रपिंड किडनी दिले होते. मंगळवारी बेळगाव येथे विश्वनाथवर किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया करण्यात आली होती. मात्र ती यशस्वी न झाल्याने विश्वनाथचा दुसऱ्या दिवशी मृत्यू झाला. आपल्या मुलग्याचे आयुष्य वाढावे, त्याला जीवदान मिळावे यासाठी स्वतःची पर्वा न करता आईने मुलग्यास किडनी देऊनही त्यास अपयश आल्याने पोलीस खात्यासह परिसरातील ग्रामस्थातून हळहळ व्यक्त होत आहे. विश्वनाथ हा अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून संघर्ष करत पोलीस खात्यात नियुक्त झाला होता. विश्वनाथ हा एक चांगला क्रिकेटीर होता. मनमिळावू व चोख कर्तव्य बजावत सेवाभावी वृत्तीमुळे विश्वनाथने पोलीस खात्यासह आपल्या गावात अनेकाशी मैत्री कायम ठेवली होती. हे गुरुवारी अंत्यसंस्कार समयी सहभागी झालेल्या अनेक नातेवाईक, मित्र व सहकाऱ्यांच्या भावना अनावर होऊन अश्रूंचा फुटलेल्या बांधावरून दिसून आले.
आपले पद जरी लहान असले तरी कर्तव्य व सामाजिक ऋण व नात्याशी ऋणानुबंध कायम ठेवणे हे फार मोठे काम असल्याचे विश्वनाथ यांनी समाजाला दाखवून दिले आहे. विश्वनाथच्या मागे आई, वडील, पत्नी, दोन मुली, एक मुलगा, भाऊ व भावजय असा परिवार आहे. मनमिळावू व अनेकांचा हितचिंतक व मित्र असलेल्या विश्वनाथच्या निधनाने परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
Western reverse arms. Guard of honour, slope arms.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.